कायमस्वरूपी मालकी हक्काचे जमीन पट्टे मिळण्यासह विविध मागण्यांसाठी यवतमाळ शहरात मांग गारोडी समाजाच्या वतीनं यवतमाळच्या आझाद मैदानावर आमरण उपोषण सुरू केलं आहे. तर समाजाच्या शिष्टमंडळानं मुख्याधिकाऱ्यांसह जिल्हाधिकाऱ्यांना आपल्या मागण्यांचं एक निवेदन देखील सादर केलं आहे.
यवतमाळच्या नेताजी नगर परिसरातील माग गारोडी समाजाने कायमस्वरूपी पट्टा मिळवण्यासाठी आझाद मैदानावर आमरण उपोषण सुरू केलंय. या मागासवर्गीय समाजाचे रहिवासी गेल्या चाळीस पन्नास वर्षांपासून शासनाच्या जागेत वास्तव्य करत आहेत, परंतु अद्याप त्यांना कायमस्वरूपी पट्टा मिळालेला नाही. त्यामुळे शासकीय योजनांचा लाभही त्यांना मिळत नाही. चंदन हातागडे यांच्या नेतृत्वाखाली सुमारे तीस ते चाळीस समाजबांधव उपोषणात सहभागी झाले. त्यांनी मुख्य अधिकारी व जिल्हाधिकारी यांना लेखी निवेदन सादर केले आहे.
आमच्या समाजाचा वापर हा फक्त मतदार म्हणून केला जातो, परंतु आमच्या समाजाला हक्काचे असणारे जागेचे पट्टे हे मिळाले नाही अजूनपर्यंत. वारंवार मागण्या करूनसुद्धा, आंदोलने मोर्चे काढूनसुद्धा या आमच्या मागणीची कोणी दखल घेतली नाही आहे. त्या दखल न घेण्यामागच्या कारणामुळंच आम्ही आज इथे आमरण उपोषणाला बसलेलो आहे. आम्ही एकतर इथून आता या शेवटच्या लढाईच्या अं-, अंतर्गत एक तर लीज पट्टे घेऊन जाऊ, अन्यथा आमचे मृतदेह शासनाच्या स्वाधीन करू.